आबा, हे पाच गावच्या कुत्रेवानी भांडण माझ्या देखत चालायचं नाही मला. मी 498 भरीन.
हं. यांच्यावर भरा, यांच्यावर, हिच्यावर पहिली भरा, हिच्यावर.
हा बर का, आणि जेलमध्ये घालून टाकीन.
ऐका ना, धमकी देता का?
धमकी द्यायचा का म्हणजे?
धमकी देता का?
मग माझ्या पोरीला काय तू कसं गाती का?
माझ्या बहिणीचा नवरा पण वकील आहे, बघते मग मी पण काय करायचं ते.
हा, अरे मी पाहीन वकील,
हा, माझ्या बहिणीचा नवरा वकील आहे.
पाहीन पाहीन मग.
हा.
तुम्ही एक काम करा, इथं काय कोर्ट भरू नका, तुम्ही थांबा. मा ऐका, इथं कोर्ट भरू नका. तो बाप्पा भाऊ वकील यांनी यांचं हे आता झाला सुई सुई मिटावते का? ही पोरगी म्या करून आणली, बायको माईवाली तू.
मला तर आहे ना ह्या कामाचा खूप वैताग आलाय. काय करावं आता, रोज रोज नुसते एवढे मोठे भांडे घासायचे, काम करायचं. मला तर लईच टेन्शन आलं आहे कामाचं. तर काय करावं गड्या याला, मला तर काही सुचना. पण मला तर भांडे घासायचेच नाही आहेत. नुसतं एवढासा जीव माझा किती काम करणार आहे. आता काही त्याला काही सुचना. पण आधी तर लई सांगत होते तुला काही काम करावं नाही लागणार, नाही काही करावं लागणार.
सोने, हे सोने, काय करते का?
काय? काही नाही, भांडे घासते.
मग अजून झाले नाही का भांडे?
नाही, भांडे पहा ना केवढे ते.
8 वाजल्या. अगं 8 वाजल्यापासून घासते ना, आता 11 वाजत आलेत.
मग भांडेच केवढ्याले आहेत एवढं?
केवढेलेत म्हणजे?
माझा जीव काय एवढे मोठे भांडे घासणार आहेत का?
मग कशाला आणली तुला?
हा, मला नाही येत एवढे भांडे बिंडे घासता.
मग कुणी घासायचे ते?
आता मलाच घासावं लागते ना, कोण घासणार आहे?
मग घास, आवर लवकर.
आता एवढे मग मोठे भांडे कधी घासू बरं मी?
किती वेळ झाला? तू 2 तास झालं भांडे घासते, तुला पटायला पाहिजे ना काहीतरी.
2 तास झालेत का?
मग 8 वाजल्यापासून बसली.
मग ते भांडे बघा ना केवढे मोठे आहेत, माझे हात केवढे एवढे एवढेशे, किती भांडे घासणार ना?
हा, मग मग कुणी घासायचे ते?
असं काम करा ना मग तुम्ही, तुम्हीच घासा ना भांडे.
हा, मग मला सकाळी सांगितलं असतं तर मी घासले नसते का ग बाई?
मग तुम्हीच सकाळी मला कशाला सांगायचं, तुम्हीच घासून जायचे ना.
आता मला माहिती का तुझे हात छोटे छोटे, तुला होणारच नाही ते काम म्हणून.
आता तुम्हाला माहित नाही का, कळू नाही का सुनाचे एवढे एवढे हात आहेत.
हा, आता काय झालंय, मी झाले सून आणि तू झाले सासू बघ. हा,
आता काय मग, आता काय करायचं?
मला काय माहिती काय करायचं.
मग घासा ना एवढे भांडे, मग लवकर होते.
हा
तेवढे भांडे घासून लवकर आतमध्ये या आणि मग आहे ना आपण दोघे मिळून स्वयंपाक करू.
हा, काय दोघी मिळून स्वयंपाक पण करू, भांडे घासू.
हा.
आणि तुला कशाला आणली मी?
हा, मग मी मी एकटी किती काम करणार आहे मग?
हा, किती काम करणार आहे? नाही होत तर मग नको करू,
हा, मग मी राहू का बसून?
बसून नको राहू, काम कर, बसून राहू का?
मग आज माझा एवढासा जीव किती काम करणार आहे, वैतागला आहे मला रोज रोज काम करून.
हा, मग मग काय करणार? काय करणार मग?
मग नाही, आपण दोघे मिळून करू ना म्हणते मी.
नाही, मला नाही होत बाई, तू तुझं कर, मी नाही करणार.
बरं एवढे भांडे तर घासा.
मी का घासू? हा,
आता मग मी कधी घासणार आहे बरं? मग लवकर काम आवरण ना आपलं.
मी नाही घासणार, ते घासून घरात ने.
मग मी घासते दम्मा दम्माने, माझे जेव्हा होईल तेव्हा. मग अजिबात मला बोलायचं नाही.
काय चालू आहे मतमास?
कुठं काय?
मग काम काम कमून बोल राहील लेकराला.
भांडे घाशी नाही, किती वेळ झालं, 2 तास झालं भांडे घासू राहिली ती.
हा मग मग घातले म्हणतात तिचा जीव सारा त्या बादली एवढा जीव आहे तिच्यावाला, तिला भांडे घासायला लागू राहिली तू.
हा मग कोणी घासायचे?
कोणी घासायची माझी?
कोणी घासायचे? मी.
आणि मग तुला काय होतं तिला?
मी नाही घासणार, नका सांगू तुम्ही.
मग तू मग तू नाही घास, मग तू बाप घासील, मी कोण? मग मी घासू का भांडे?
मग तुम्ही घासा, घासा, मला नाही काय
मी घासायचं का?
मी त्यांना तेच सांगत होते तुम्ही घासा म्हणून.
फरक पडत, मला नाही काय फरक पडत.
अरे तिच्या बापाला बोली करून घेतली, आमच्या दाराचं कुलूप हे राहील म्हणलं, यांनीच दारात जरी बसला आमच्या तरी काय अडचण नाही म्हणलं.
हा
देत होतं का त्या भावशीला कोणी पोरगी देत होतं का?
कुणी देत होतं का म्हणजे?
मग
माझा भाऊशा काय एवढा वाईट आहे काय?
एवढा वाईट नाही झाला तो, आता झाला 28-29 वर्षाचा, कोणी कुत्र पोरगी द्यायना, साऱ्या दिवसात पाहून पाहून हिंडलो.
हा नका सांगू, मी बघायला गेले असते ना, मी चांगली आणली असती करून.
हा हा बघली का म्हणे 6 वर्ष सोयरी कम नाही बघितली मग तो तुम्हाला सांगत का ना असं तसं.
6 वर्ष सांगतात मला. माझ्या भावाने बघितली होती, ते नाही पटलं तुम्हाला.
हा मग बघितली होती, आमचा भावशे एवढा एवढा पोरगी पाहिली कासल्यासारखी वर त्याच्यावरून.
मग आता काय करता?
हा
हा मग एवढी एवढी आणले होते का काम? हा जोडाला जोड आणला, लय शहाणे आहेत तुम्ही.
अरे मग जोडाला जोड आणला, तुला कळू कसं नाही? हा हा तुला इच्छा आणि मग तो कम नाही करायचं.
हा म्हणजे आणला एवढे एवढी आणि कर म्हणाव तू काम, बसा तिला.
हा भाई तुला मी आधी सांगितले, तुला मी आधी सांगितले, तोंड लागतो नको, ते लेकराला एक शब्द बोलू नको.
हा मग काय करू?
तो लेकराला जर तर बोलशील करू काय तो करायचं, हा हे तो करायचं, हा नाही, हा नाही जर जमत तर तिला मी तिच्या आई बाबाला नेऊन घालतो.
करू काय? मी करायचं, मी काम करायचे आणि हिला बसून ठेवायचं. हा न्या जा, मी खाऊ घालते तुम्हाला पण आणि भाऊशाला पण.
हा जा. हा मग ये ते तर एवढं कळतं ना, एवढं कळतं ना.
हा मी करते, मी करते, मग मग करते, मग करते मी.
अरे मग तिथं भाकरी चालू करून घ्यावा तिथून.
मग हे असताना मी नाही करणार म्हणजे?
अरे तू ये ना लय याच्यावर बोल नको, चरचर चरचर करू नको अजिबात तू.
आबा गपचूप बसा, गप्पा.
हा मग ही काय चरचर करते रे?
हे तुझ्यामुळेच होत, तूच सांगती ना, तुझ्यामुळं होतंय.
हा
काम केले असते तर कशाला बोलणे भेटले असते?
मी म्हणले का त्यांना मारा म्हणून तुम्हाला?
हा तुला आता मज्जा वाटत असेल मला मारल्यावर.
अरे तू अजिबात नाही करू सोनू, मी आहे ना, मी आहे ना, तुला काय मी सांगितलंय.
हा
हा बा पोरगी मी करून आणली, मी तिच्या बापाजवळ शब्द दिलाय, ती काही जर नाही तिच्या बापाला मी एकच शब्द काय दिला होते, ती आमच्या दारात बसून जर राहायचं सोन्याचं कुलूप आहे काय म्हणून, हा ते सोन्याचं कुलूप आहे तेव्हा ती आणलेली करून.
सोन्याचं कुलूप आहे. हा आणि मी कोण आहे? हा होती ना.
मग तू आहे ना, होती ना तेव्हा जो, अरे तुला जेव्हा आणलं का, तुला ज्या टायमाला करून आणलं का त्या टायमाला तुला याच्यापेक्षा जीव त्याचा जीव लावलेला आहे.
हा काय जीव लावला दिसतंय ना, काय जीव लावला म्हणून तर बारीक झाले मी.
अरे बारीक तू बारीक झाली का?
हा मग
अरे लाटणीत लाटणी पोचली ना माझ्या आईने तुला काही काम तरी करून दिलं का?
नका सांगू, आईनी मस्त मला मला लय त्रास दिलाय, तुम्ही पण दिलाय आणि तुमच्या आईनी पण दिलाय.
हा अरे माझ्या आईने तुला अरे त्रास दिला असता अशी लाकडासारखी झाली अशी शेवग्या शेंगासारखी.
हा ते माझ्या बापानी खात्यापित्या घरचे होते ना, म्हणून मी कमी झालेच नाही.
हा खात्या पेते घरची नाही, खात्या पेते घरात दिली, खात्या पेते घरात दिली.
हा नका सांगू तुम्ही मला. हा
माझ्या आई तुला काही कम नव्हती, तुला चूल सुद्धा पेटवत नव्हती, माझ्या आई तुला चूल पेटायला लावली.
मग हे काम कुणी करायचे आता?
हे बाय तुला मी आता सांगतो, गुढी सांगतो, हे ना सुनाला आहे का आता तो जर सांगितलं ना बाई असं कर बाई तसं कर, तर तुला आहे का हे आपल्याला म्हातारपणात काम येईल, नाही तर मग ती म्हणन पहिली कशी करत होती, आमकं करत होती, मग तू म्हातारी झाली का मर मग आणि घाली तुला तांब्या उचलून ती मग
हा मी किती जीव लावते तिला विचारा, खोटं वाटत असेल तर.
पाहिलं नाही तुला आता किती जीव लावली ती.
हा
हा, मग भांडे घासले असते तुम्ही.
हा
हा का मी घासू?
हम्म.
तुला तुझी इच्छा आहे का मी भांडेच घासावं म्हणून? आणि तुमची पण आहे का?
अरे घास ना मग, अरे घासला लेकरू येते.
हो मी नाही घासणार, नका सांगू मला, नाही घासणार.
हा नाही घासणार ना आणि पडू दे. हे चाल ग, मी तुला काय काय चाल चाल, मी उद्या सकाळी तुला नेऊन घालतो.
हा जा जा, मी पण नाही घासणार.
चाल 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 चाल, तू यांच्या नको टेन्शन घेऊ, मी तुला करून आणले.
हा, मी तिच्या बापाला शब्द दिलाय आणि खायतोय पोरा लेखाचा मार तू. चल ग, चल.
चल.
हा चल चल चल.
लेकाचा मार, एवढे वाईट दिवस नाही आले लेकाचा मार खायला.
हा वाईट तर पाच घेतो आता पण पाहून
जा निघून, मी माझी करीन काम पण करीन आणि खाईन पण. तुम्हाला देते का बघा घरात येऊन आता, मग सांगते मी तुम्हाला कसे येत आहेत. मी पण असे भांडे ठेवीते, मी पण नाही घासणार.
तिला डोकं लावलंय ना, तिथे एक पाहिजे पण डोकर पडेली ती जास्ती घरची आणि.
नाही नाही, मी नाही लावत डोकं काही.
हा मग तिला काय डोकं लावायचं?
मी नाही लावत डोकं.
तिच्या आईची भामटी सांगा तिची.
हं.
मी आहे ना तुला काय घेणं देणंच नाही ना.
तेच बोलतात मला.
काय आबा कुठं निघले?
कुणी तुला दिसना का?
तिला घेऊन कुठं निघले होते मग?
चाललो तिच्या बापाच्या घरी.
का बरं?
का बरं मग आता काय करायचं? खायचं तुझ्या आईची बोलली तिना.
काय बोलली ती?
हा तुझ्या आई तर पार लगेच तिला काय बोली केली ती, तुला काय सांगितलं होतं भाऊ हे लेकला काम होणार नाही, हे आपल्या घरी कुलूप म्हणून आपण आणलं नाही.
हा हा
काय एक तर पोरी कुठे भेटा ना, तुला जर समज पोरी पाहायला जर गेलं तर तुझ्यापेक्षा हातभर पोरगी बाहेर राहायची.
हा बरोबर आहे.
काय मग एक तर तू शिकले 8वी, पोरी शिकले 15वी 16वी, बजेट बसत होतं का?
नाही,
असं करता करता तुला झाला आता तुला किती 29 वर्ष चालू झालेले, 29 वर्ष वय चालू झालं, दिली नाही. मग हिच्या बापाला मी काय म्हणलो, मग ही होती 22 वर्षाची, मग बजेट हिचा बाप म्हणलं बरं तुमच्या घरात काही काम नाही धंदा नाही, मग चला बा हिशेबान देतो. मग ही आणली इथं तुझ्या इथं मग मोकळाच रुपया कोणाली भांडेच घासू बादली एवढा जीव तिच्यावाला बादली आणि तिच्यावर तिच्या रुपया कोणाली.
एवढं बोलून घ्यायचं का मग? ही अशी ती तशी, एवढं बोलायचं कामच नाही ना.
मग
एकच सांगायचं ना बुवा, तिला काम ज्यादा सांगू राहिली म्हणून. एवढं काय आहे? हात खाली वर
मग तेच सांगत होते ते.
मग तुला जे येतं ऐक ऐक तुझा नवरा.
काय सांगत होत तुम्ही? हा,
तेच सांगत होते मग काय काय बोलले तर कशावरून झाले ते सांगत होते ना.
अरे मग कशाहून झालं काय झालं, एवढं उरकायचं काम नाही ना आबाला.
मग ते सांगते तुम्हाला डिटेलमध्ये.
हा
बरं मग काय करायचं आहे मग? मग बा मी आणलेली मी माझ्या बोली भरसून आणली.
हा हा तुम्ही आणलेली.
हा मग तुम्हाला आहे ना, तुला तुझ्या लागत नाही ती, मी नेऊन घालतो त्याचं काय सोडून.
हा, अहो मी म्हणलो का मला लागत नाही?
हा मग
तुम्ही काय म्हणून राहिले?
काय?
तुला आणि तुझ्या आईला मला लागत ना, मी नाही म्हणत नाही ना.
अरे मग तू बायको तू आईची पासपोर्ट राहिला का?
मग अहो मी आईची पास नाही वळली, मी विचारू राहिलो का बुवा मग तिनं बी काम करू लागेल पाहिजे ना.
भेटत होती का बायको? हा आणि तुम्हाला सांगत मग मग अरे पण लागा पण मग तुझा जीव केवढा आहे हे पाहिलं पाहिजे की नाही?
हा बुवा तिचा जीव लहानच आहे.
तुला ऐकून घे, तुला खोरं उचलायचं सांगितलं, तू सभा कधी खोरं उचलची की नाही?
नाही.
उच सभा खोरं हे खोरं आहे, तुला म्हणलं खोरं उचल, तू सभा कधी उचलची की नाही?
हा हा
आणि तुला जर म्हटलं ट्रॅक्टर उचल, उचलशी का?
ट्रॅक्टर कसं काय उठलं ना आबा?
आणि मग तू मला सांग एवढे मोठे भांड्याची कवळी तुला उचलं का?
नाही, कसं काय उठलं मग?
हा मग तुझ्या आईने एवढे मोठे भांड्याची कवळी दिली.
मग नाही, मग नानीलाच कळायला पाहिजे ना.
हा आणि मग
आणि ते शिकवण तुमची पाहिजे नानीला.
अरे मी सांगितलं आता तिला, तू आहे ना मी तिला सारं सांगितलं नाही, तिथं मला झाले वाद, मी हिला नेऊन घालतो मग आम्हाला एवढं कर.
हा नेऊन नाक घालू भाऊ, मी घरी येतो नानीला सांगतो नेऊन नाक घालू.
हां
मग काय जेवणाची काय तारामळ करताय काय? हा
आणि मग ते पाय तू तुझ्या आईचा तो बस बस आज नाही नाही मी माया याच्यातून मोकळा होतो, मी नेऊन घालतो.
नाही नाही, नेऊन नाक घालू तुम्ही, काय नाक करू.
हां
मी पाहतो नानीला विचारतो भाऊ.
आणि चाललं की सांगतील मग, चाललं की माझ्या डोळ्यात सांगलं की.
हा तुम्ही आहे ना जेवणाची तारामळ करशान, तुमचं काय नाही. तुम्ही जात्या टवळ काय मारीत गावात, तिकडून वय भजे पाव खाल्ले का चालले आमच्यावर रुबाब करायला.
हां मा हे मा विचार नको करतो, मा काही टेन्शन नाही, मला काही अडचण नाही.
वर चप्पल घेऊन. अहो तुमचा विचार केलाच नाही आम्ही, म्हणून बोल राहिलो ना.
हा मग चाल हिला घे आणि चाल तिला, तुझ्या आई काय म्हणते बाय,
अरे चाल रे,
चला
चाल तुझ्या आई काय म्हणते बाय, मला नाही खपणार नाही.
चालली त्या म्हाताऱ्या मागं, यंटम म्हातारा ते त्याच्या मागं
हा
मग मी जाणार
चालली.
एकदम म्हातारा ते आणि चल तुझ्या आई ना.
होते त्यांच्यासोबत. कशाला राहायचं इथं?
चाल रे पटापटा, बैस पालगावर.
हा बैस. अरे पडणार
नाही बसा तुम्ही.
मी बसू का?
थांबते मी.
बैस बैस.
अरे म्हाताऱ्याच्या हाताखाली बसल्यावर म्हातारा डायरेक्ट वडीतच एखादी.
त्याला काय होतंय?
नाही आपल्याला खरं लागत मारायचं काय म्हणजे, खरं असलं तर मारीन मी, मग त्याचं.
काय खरं खरं असू का खोटं असू, तुम्ही डायरेक्ट हात उचली द्या आबा.
हा बोलो ते आंबाला बोलो, त्याला तुला आहे ना बोलो.
नानी, अ नानी
काय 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 झालं एवढं वरडायला?
इकडे या बरं. हे तमाशा काय चालू आहे यांचा दोघायचा?
काय चाललंय मला काय माहिती, ह्यांचं गाव पण असंच आहे.
मला ते रस्त्यात भेटले तिथं, मला म्हणे का बोलतोय नानी नाही बोल राहिली, हिला भांडे घासायला लावू राहिली.
तू कशाला नादी लागतोय ह्यांच्या, माहिती नाही का?
हा हा म्हणजे आम्ही नाही तुला आमच्या नादी
हा काय झालं, काय झालं एवढं वरडायला? हळूने बोलायचा, आवाज करायचा नाही जास्त,
आबा
तुला सांगतो, तू सुद्धा आवाज करत नाही, एक शब्द सुद्धा तू आवाज करत नाही तू.
आवाज करायचा नाही जास्त.
आबा तुम्ही शांत घ्या ना.
शांत काय घ्या
सारखी सून सून तिचीच बाजू घ्या आता.
बरं मग काय तुही बाजू घेऊ का?
हा मग कोणाची घ्यायची?
हा तुही काय गावात येऊ?
बायको आहे का कोण आहे मी? हा
हा उद्या तोंड वाचून गेलं सून मला भाकरी तुकडे घालीन, तो काय घालायची?
हा का तोंड वासून जाण्यासारखी कमी? हा
हा तू मला घालशील असं करून
दिलं का बा?
मी काय केलंय?
हा दिलं भांडणं लावून
अशी झाली तू.
मी काय केलं नाहीये.
झाली कार.
मी काय
हा
तिला एवढंच पाहिजे नाही, तिच्या मनासारखं होतं.
केलं नाहीये.
तिच्या काय माझ्यासारखं होतं
हा, मी काय केलेलं नाहीये.
अहो नका सांगू तुम्ही, शांत बसा.
नानी तुम्ही काय करायचं, तुम्ही थोडा तिला आहे ना मदत करू लागायची नानी थोडी.
ते काय नाही मदत नाही, वाचा वाचा धावते.
मी काम करीत नाही काय? हा तू लागला का सांगायला?
हा
हा पण करीत असेल नानी तेव्हाच ते, नानी करीत नाही ना इकडं बाहेरचं, मधी करते ना घरातलं.
हा
अरे पण मला काय माहिती तेव्हा बोली काय झाली, एवढं लेकरू जीव आणलाय एवढं, मग त्याचं कसं काय माहिती नाही.
हे बा तुमची बोली बोली नका सांगू, तुम्हाला नेऊन घालायची असेल तर पटकन सांगायचं मला, तुम्ही बोली बोली नाही लावायची.
हो, मी रोज काम करतेय. मी रोज काम करते.
नाही
आजच मला कंटाळा आला होता तर एवढा तमाशा केलाय.
हा मग कंटाळा म्हण ना, मग
बघ कंटाळा
हा,
जाऊ दे नानी, कंटाळा आला असेल मग तो घ्यायचं थोडं काम करून.
कंटाळा. हा मग मी काही स्वयंपाक केला नाही का मी? हा विचार बरं, तिला मदत करू लागले का नाही?
अरे स्वयंपाक केला तर स्वयंपाक केला तुला नाही गळायला लागत का?
मला लागत, मला लागत, मी कुठं नाही म्हणते.
मग मग तिला किती
आबा
हा
लागेल सतकर भाकरा, तिचं पोट भरतं माहिती आहे का? हा
तिचं दिसती एवढी एवढीशी पोट काय चतकर भाकरी एवढं आहे का?
नानीला नाही बोलायचं जादा, माझ्याकडे तोंड करून बोला, नानीला जादा नका
हा
बर
बोलू, नानी काम करती.
बर बर मग बसा मायले करा आणि मग बस तू गावात देतो कडे पावडा, देतो कडे भाकरा, असं भीक माग.
हा हा आम्हाला काय मागायची गरज नाही, हे 25 एकर जमीन आहे आमची, तुम्ही जा, कसं काय नाही देणार,
हा तुझ्या बापान ठेवली काय आहे तरी कपडा लावून देई का तुम्हाला? हा हा देईन ना. हा तिच्या बापानं 9 लाख रुपये खर्च केले लग्नाला.
केला असन
मग काय सुनाच्या नावावर करायची काय
मग
मग
सगळी?
काय आणि मग मी काय नाही, मी जबाबदार तिचं, मी करून आणली मी.
हा मी हा अगं तुला तेवढंच पाहिजे, त्यासाठीच आहे तू, माहिती आहे.
मग काय झालं केली तर? काय झालं केली तर? हम्म.
त्यासाठीच ही नाही राहिली खंबीर होऊन.
हा त्यासाठीच आहे, नको सांगू.
हा
मग
हा, तुम्हाला असंच वाटन.
काय असं वाटतं काय केलं तुला मी?
पण मी नसते जात इथून, मी इथून जातच नसते.
हा, नको ना जाऊ, तुला कोण जा म्हणतंय?
हा, जातच नसते.
तुला जा म्हणले का मी?
झाली ना तुझी आई आता, ती झाली ना तुझी आई, जाईन कधी आता?
काम करीन ना मग, माझी आई जा होऊन द्या ना
हा हा
नाही नाही, तुम्ही म्हणते तुझी आहे,
मला काय.
हा.
मग तुम्ही का म्हणून तिथून काम काम करत होती का मग घेऊन चालले होते, मी नेऊन घालतो, मी नेऊन घालतो, काय गरज पडली?
आणि मग तू, अरे मग तुझ्या आईला कळलं ना, तुझ्या आईला कोण शिकवलं? ए थांब थांब, तो डोळ्यानं पाहिलं ना, तुझ्या आईला कोण सांगितलं शिकवलेलं आहे?
अहो कोणा शिकवलं? तुम्हीच.
कोणी नाही.
हो, तुम्ही ना.
नाही, याच्या आधी कोण शिकवलं घरात स्वयंपाक पाणी कोण शिकवलं?
हा, आता माझ्या आजीने शिकवलं.
हा
ज्या टायमाला नानी घरी आली त्या टायमाला माझ्या आजीनं स्वयंपाक पाणी शिकवलं.
हां, शिकवलं की नाही?
आता मग नानीनं बी शिकायला पाहिजे हिला, ते नाही म्हणत मी.
हा, आता कसा मुद्दा आला बरं तू.
हा,
मग मला हेच म्हणायचं तुम्हाला, मला हेच पाहिजे होतं, हेच
मग काय मी शिकवीत नाही काय? मी शिकवीत नाही का तिला?
आणि मग
मुद्दा.
हा, शिकवलं नाही का?
नानी शिकवते ना. हा,
शिकवलं नाही तू? तू पण तिची लागला काय साईड घेऊन बोलायला?
नानी तसं नाही म्हणून राहिलो मी, म्हणलं मग आईनं तुला जर शिकलं तसं.
मग मग मी शिकवलं नाही का तिला? विचार बरं.
बरं ऐका, तुम्हाला नसेल ना काम करायचं माझ्यासोबत तर आम्ही दोघं करू स्वयंपाक मिळून.
हा
अरे
बस आता पटलं आपल्याला.
कर कर आता.
का का करा करा काय
कोण मी?
हम्म.
अहो तुम्ही दोघं करा, नाही काय असं
म्हणजे वावरातलं करून घरचं करू?
विचारण केलं काय अडचण? नवरा बायकोनी विचारण केलं.
बघ आता तुझी बायकोच म्हणते कर मग स्वयंपाक आता तेवढंच
मग आता
अरे तिला नानी
राहिलं.
सासूबाईला नाही करायचं.
हा
खोरं उचलत नाही तिला, मला कसे बाहेर देऊ लागल ती, मी तिथं काय
नाही, उद्या म्हणेन ती कपडे पण ना धुत बस.
नाही बाबा, कपडे बिपडे नाही, मी नाही धुत ना आपा, ते नानी तुम्ही पाहायचं ते.
हा
बस मला काय याच्यावर काय निर्णय घ्यायचा आहे? तिने तिच्या बापाला फोन केलेला आहे.
करू द्या ना, काय करणार तिचा बाप?
हा, काय करणार आहे मग तुला कळन.
हा काय करणार आहे? त्याची पोरगी काम करीत नाही आणि काय करणार तिचा बाप मला?
हा, तिचा बाप माहिती आहे कसं आहे?
नानी हे काय आपण करून नाही आणेल, आणेल कोण आहे? आबाना.
हां,
काय म्हणले तुम्ही?
म्हणजे आबाना सोय, अरे सोयरीक जमायला आबा होते, मला कधी
म्हणजे मी लागत नाही का तुम्हाला? हा, मग काय झालं?
ऐक ऐक काय म्हणणार ऐक.
नेलं पाहायला?
राम राम.
राम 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 राम.
जाते मग मी
हे पाहुणे
राम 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 राम.
पण.
आहे पाय, या. अरे बस बस बस, या या. का दाजी?
का हो मामा?
का जावई?
काय नाही मामा, निवांत बा, आत्ताच आलो वावरातून, बसलो आपण आम्ही गप्पा मारीत, जरा गार वारं लागू राहिलं बाहेर.
हा. अरे दिसायला तुमचे तोंड लय गोड दिसते.
गोडच आहे ना आम्ही मग पहिल्यापासूनच.
हा,
काय आम्ही काय हेत का काय? गोडच आहेत.
अरे मा लेकीला भांडू भांडू तुम्ही तिथं फुसकट पाडलं.
ती गोड नाही काय? बघा बरं चेहऱ्यावर किती टवटवी तिच्या.
हा ये
हा ती नाही काय गोड दिसत?
बाई, तू मागची बायको येस आणि माझ्या पोरीला सासूरवास करतीस, कायसाठी करती?
हा हा मागची बायको
9 लाख रुपये खर्च केला लग्नाचा पोरीला मी.
मामा मामा ओ मामा, माया नानीला काही म्हणायचं नाही, मागची न
आम्हाला नाही दिले 9 लाख रुपये, ह्यांना विचारा.
तू तू एक शब्द बोल नको, ते रिअल काय नाही तुला माहीत नाही.
पुढची.
तू एक शब्द बोल नको, त्यांना बोलू दे.
तुम्ही कशाला बोलता?
हा, तुम्ही बोल नको ना अजिबात. बोला दाजी.
तुम्ही कशाला बोलता म्हणजे? तो माझा लेक आहे का कोण आहे?
म्हणजे माझ्या नानीला बोल राहिले ते मामा, ते बोलून द्यायचं का मग?
हा
काय बोलतोय?
अरे पण मग ती बोलली तेव्हा ते झालं का? तुम्ही एक शब्द बोल नका. बोला दाजी, काय होती?
ये ये ऐका तुम्ही.
हां
आबा, मला पोरीचा फोन आलता, जेवत होतो, जेवण माग सारून दिलं.
हां हां हां,
बरं आपलं काय बोलणं झालं तर मी पोरगी देत नव्हतो तुमच्या घरात.
नाही बरोबर आहे.
पोरगी देत होतो का?
नाही नाही,
माझ्या पोरीला 150 पाहुणे पाहून गेलेत.
किती किती?
हा बरोबर ना,
150 मागणे येऊन गेले.
अहो देऊन टाकायचं ना मामा, काय भिकारीवाणी धरलं ते मी भिकारी येतो, भिकाऱ्याच घरी दिली मग.
बरं का?
असं आहे ना.
हा
आता तुला हे हे सुटले का?
आता हे वरून बोलायचं का? अरे तो बाप पाय पडत होता माझ्या.
काय
तुला कोण विचारित होतं? 35 वर्षाचं वय झालं, म्या पोरगी दिली म्हणून तू पिवळा झालास.
म्हणजे तुमच्या
बरोबर आहे, बरोबर आहे, ऐक बरोबर आहे.
नाही तर माझा लेक झालाच नसता पिवळा.
हा झाला
मी नसतो
अगं तसाच हिंडला असता घाटी वाजी तो वाघ्यासारखा.
हा नका सांगू, मी मस्त बघितली होती माझ्या भावाची.
हा
मग का नाही दिली,
हा
करे
का नाही दिली?
करणार होते, ह्या म्हाताऱ्याने
हा
तो स्वभाव असा असल्यामुळे दिली नाही ती.
आणली करून. हा तुम्ही सांगता का
हा
ते तुझा भाऊही भेटला होता मला.
मला? हा ह्यांनी करून आणली म्हणून केली, नाही तर नसती केली मी.
तुला लागत होतं एवढं मोठं गबड, मी काही कमी नाही दिलं.
हा मला नाही दिलं, ह्यांना दिलं असं.
तो पोराला लाकेट केलं, अंगठी दिली, घड्याळ दिलं, वरून 5 लाख रुपये हुंडा दिला ना अजून काय पाहिजे होतं तुला?
थांबा थांबा थांबा, ओ दाजी थांबा थांबा, अहो दाजी दाजी तुम्ही थांबा, दाजी तुम्ही थांबा.
हो का दिला
एवढं मोठे घाबर दिलं, एवढं घाबर काय मी खाल्लं का रे?
काय मग नाही दिला का?
घाबर मी खाल्लं घरामध्ये?
कधी दिला?
मग का मी खाल्लं का?
हा
दिला नाही.
मी खाल्लं
नाही नाही, घाबर मी खाल्लं का?
देत होतं का कोणी बायको?
अरे तुझ्या ह्या तू अण्णा वाट आहे का? बरं का, तू नको सांगू. तो भाऊ काय म्हणला माहिती आहे का, ही आमची घराची पहिल्यापासून माहिती आहे म्हणे, म्हणून त्यांनी दिलं नाही. 3 वर्ष का पण मग म्हणलं देतो देतो म्हणला होता का रे
देत होता तो, तुमच्या स्वभावामुळे दिले नाही. नका सांगू.
माया? अरे माझा स्वभाव आख्या जाऊन पाय, आख्या 4 गावाची स्वभाव, आबाचा स्वभाव कसा आहे?
कोणाला विचारून कोणाला दिले?
बस बस, स्वभाव काय नाही तुमचा.
लय ऐकलाय तुमचा स्वभाव आणि तुमच्या गावात नाही का चर्चा तुमची लय ऐकलेली मी.
हा हा ना, मग आणली ती आंबा करून मागून.
हा हा आणली ना.
बर मग आता काय करायचं, एक निर्णय सांगा. तिचा बाप आलाय, नांदवायची तर नांदवा, नसली नांदवायची तुम्ही ठरवा.
ते तुमचं तुम्ही बघायचं, तुम्ही करून आणली ना, तुमचं तुम्ही बघायचं, मला नाही सांगायचं.
हा आणि मग बाबा तू सांग, ए तू सांग, तुला लागत असली बायको तर, नाही तर मला त्याच्यातून घेणं देणं नाही.
सांग ना आता हे. अरे मला लागत म्हणजे मी म्हणलो की नाही लागत मला.
हा मग हे तुझ्या आहे ना.
आबा ये आबा, हे पाच गावच्या कुत्रेवानी भांडण माझ्या देखत चालायचं नाही मला. मी 498 भरीन हा बर का, आणि
हां यांच्यावर भरा, यांच्यावर, हिच्यावर पहिली भरा, हिच्यावर.
ऐका ना, धमकी देता का?
जेलमध्ये घालून टाकीन.
हां
धमकी द्यायचा का म्हणजे?
धमकी देता का?
मग माझ्या पोरीला काय तू कसं गाती का?
माझ्या बहिणीचा नवरा पण वकील आहे, बघते मग मी पण काय करायचं ते.
हा अरे मी पाहीन वकील,
हा माझ्या बहिणीचा नवरा वकील आहे.
पाहीन पाहीन मग.
हा
तुम्ही एक काम करा, इथं काय कोर्ट भरू नका, तुम्ही थांबा. मग ऐका, इथं कोर्ट भरू नका. तो बाप्पा भाऊ वकील यांनी यांचं हे आता झाला सुई सुई मिटावते का? ही पोरगी म्या करून आणली, बायको माईवाली, तू ये तुम्ही मायवाली, हे पोरग मायवाले, याच्यातला वकील मी मेन आहे, मी
म्हणून त्यांना.
हा
ठरवीन ते चालन का तुम्हाला? मान्य होईल का?
हा बोला.
मान्य होईल का?
हा
मान्य करायचं तर चांगलं का बोलायचं आम्हाला, नाही तर बोलायचं नाही.
मी रितसर सांगतो, रितसर ते मान्य होईल
हा
हा ऐका
का?
हा
आबाच.
काय मला इथले तिथले वकील चालणार नाही.
हा बोला ना मग, बोला.
या घरातला मी मेन माणूस आहे, तो भाऊ वकील आहे, तर तो या घरचा तिकडे वकील आहे, वकील म्हणे या बाहेर.
हा
आता इथून मोर लेकरू म्हणलं ना, आता आपण दोघांनी करू, आता आपण असं करू, आता आपण तसं करू, तिचा जीव केवढूस आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं, तिच्या जीवाप्रमाणे तिला काम सांगायचं, या मोठं काम तू करायचं.
मग या असं एवढं पाहिलं जीव लहान तर मग कशाला केली ही?
हां कशाला केली?
हा एवढं कळत नव्हतं ना तुम्हाला जीव लहान आहे, तिला काम नाही होणार.
अरे हीच म्हणली ना.
तुम्हाला
देत होतं का कोणी बायको?
कोण म्हणतं नव्हतं देत?
नव्हतं देत कोणी.
मला काय म्हणले?
अरे म्हातारे हिंडून नव्हतं देत मला.
तेव्हा आले होते आबा आमच्याकडं.
मला म्हणले घराला राखण केली फक्त.
हा घराला राखण केली.
अरे दोन तोंडे धर तुम्ही, दोन्ही बी दोन तोंडे. त्या टायमाला तू काय म्हणला?
हा काय
बरी म्हणे आपा काय अडचण नाही. तू काय म्हणली? बरी आहे, लहान आहे, होईन लहानची मोठी, मी घेईन सबजून.
हां, तेव्हा म्हणले ना तुला लहान आहे.
आता कवर घेऊ, आता 2 वर्ष झालं ना, कवर सपतून घेऊ.
मग 2 वर्ष लई झाले का तुला?
हा मग
30 वर्ष झाला समजतोय मी, 30 वर्ष.
काय उपकार केला का मला सांभाळते तर?
हा हा, अरे एखादी दाखी समजली असती, समजली असती ती परवडी असती, पण ही बाया समजली मला परवडी नाही.
काय केलं, काय केलं आतापर्यंत माझ्यासाठी? हा काय केलं मी, काय केलं मी?
हा, तर आहे का मी एक
अहो त्यांना
मी म्हणून टिकले, दुसरी असती तर निघून गेली
पोरग आहे
निघून गेली असती.
असती.
का?
नका सांगू तुम्ही.
एका पोरात तरी संसार होऊन देऊ राहिली का तू?
हा मग काय केलं मी?
हो हो, काय म्हणती?
मी काय केलं तिला?
हा, सदा तुला सदा जुनं ती.
तिला काय मारलं का? तिला काय भांडले का?
लगेच बापाला फोन केला, लगेच बाप आला.
तिला बोलले का? काम नाही केलं, काय नाही केलं.
मग काय करायचं होतं? एवढा त्रास देतात मला दोघं कोण दोघं.
आबा ये ये आबा, बरं म्हणा का वाईट म्हणा,
बापाला फोन केला लगेच.
हां,
मला काही पोरगी ठेवायची नाही बरं का,
राहा
काय अडचण आहे?
बरं का,
मग एकटेच.
हां, काय अडचण आहे?
मला काय पोरगी ठेवायची नाही. पण आबा मी काय तुम्हाला तसं सोडणार नाही.
लय माझी अडचण झाली तुम्हा दोघांना.
आपली बोली झालेली बरं का.
काय? हां
तुम्ही माझ्या पोरीच्या नावावर 10 एकर जमीन करणार होते, अजून तुम्ही केलेली नाही आणि कसे करीत नाही मी वाचता दे, मी करून कसा घेतो हे पहा फक्त मग.
हां हां,
मामा तुम्ही मा ऐका, पोरीला काही घेऊन जाऊ नका माझ्या बायकोला. कसं आहे, आम्ही आहे ना, आम्ही घरात मिटून घेतो आणि नाही मिटलं आमचं तर आम्ही फोन करतो, तुम्ही मग घेऊन जाईल नंतर.
आबा पोरीला काही जर त्रास जर झाला तर मग मा इतकं वाईट नाही.
त्या पोरीला नीट समजून सांगायचं.
आबा पोरगी मिळालेली टाकी तो जिती चरीन बरं का, बरं का, पोरगी मिळालेली टाकून जातो जिती चरीन,
तुम्ही पण तुम्ही सांगून जा तिला. अहो जितच राहीन ती, का मेलेली राहीन का ती?
हे ध्यानात राहू द्या, तुम्हाला सोडणार नाही बाबा.
तुम्ही बघ.
तो आईला आणि तुला कातडं नीट व्हायचो पाठीलं मी मग.
अहो का आता नाही ठेवलं तर उघड ना, नंतर उजूक येईन ना ते.
येईन ना, येईन ना मार खायला.
हा
अरे भाऊ, मा अंग नाही, मी तुम्हाला मा नाही अंग तुमचं मार खायचं, मला काही एक शब्द बोलत नाही.
अहो तुमचं काहीच नाही मार खायचं,
मी काय म्हणतो तुला ऐकत का तू आता एक सल्ला ऐकत का तू?
काय काय
या बाय, ही कचकच मतमत होण्यापेक्षा उद्या कमी जास्त झालं ना लपल्याची काम होईल. ते त्याच्याची नवरा बायको सेपरेट खाते, आपण आपलं जाऊ आणि आपल्या त्या कांद्या चाळीमध्ये तिथं पत्र्याच बाजू आणि तिथं सेपरेट खाऊ.
चालतंय, चालतंय ना.
काय मग तिथं भांड्याला भांडं नको, तंड्याला तर नको.
त्यांनी तिने यायचं नाही माझ्याकडे अजिबात.
नाही यायची ती तुझ्याकडे काय होतो होतं का? तिला माहिती नाही का हस्ते काडीच पेटी कोण घेऊन जाईन का? हां, काय जाईन ती तुझ्याकडे रे?
म्हणजे तुम्ही अलग राहायचं बोली करू राहिले काय?
नाही बस, आम्ही आमचं आहे ना तो सासरा पाडा आम्हाला जेल घाला पण निघाला, आम्हाला नाही राहायचं भाऊ, बस.
हा म्हणजे जेलमध्ये कस काय घालीन ते?
तर आम्हाला हा मग तुम्ही तो तुझ्यावरून काय लावा का? मी तो काय म्हणला आता ऐकलं का?
अहो म्हणून द्या ना, म्हणल्यावर लगेच गेले का तुम्ही जेलमध्ये?
मग नाही नाही, आमचं जमतच नाही तो तो तो
काय
नाही आबा, तुम्ही नका राहू वेगळं.
नाही नाही, आम्हाला नाही राहायचा. मग तू नवरा तो बाप तर आम्हाला जेलमध्ये घाला निघाला, मग काय करायचं रे?
म्हणजे
आता ते म्हणत होते काय लगेच चालले काय घेऊन जेलमध्ये?
लगेच चालले का ते?
करीन काही कामान धामाचा.
त्यांना वाटतं मीच भांडते, ती भांडत नाही का? ती बोलत नाही का?
ए भाऊ, मला तुमच्यात राहायचं नाही, मी आपलं माम्या काय सगळं देता आले त्या.
आणि मी काय करू मग ह्यांच्यात राहून?
नाही नानी एकलेच राहू दे तिकडं ते. काय
आम्ही आपलं राहतो एकला.
मी काय करू तुमच्या कामासाठी मी राहू का?
हे गबळ, अरे गबळ नको आपल्याकडं, जाऊ दे तिकडं, आपण इथंच राहू.
ते काम करायला होते ना मग.
काय म्हणला तू? काय म्हणला तू?
बघितलं ती काय म्हणली?
काय म्हणला?
अहो म्हणलं आबाला आहे ना तिकडंच राहू द्या.
हा, मी म्हणला का काय दुसरा काय म्हणला काय?
ती काय म्हणती, कामाला होत्या आणि राहू द्या ना आपल्यात.
हा,
बघितलं का?
अय अरे ती नानी चाललं जाईन जवळून, काय त्या नानीला बोल राहिली?
म्हणणंच तुला मी काय म्हणतो, या बा तिच्या बाबाला ये दादा, विषय एवढा एवढा ऐका नाही आता,
मी कुठं काय बोलते? मी म्हणते एकत्र राहा.
हां
विषय एवढाच फायनल होईल, कोणी काही जरी एवढाच फायनल होईल. ते नवरा बायको ते सेपरेट करून खावा, आम्ही आमचं सेपरेट करून खातो.
आबा मी काय तुम्हाला वेगळं काढायला आलो नाही, फक्त माझं काय म्हणणं आहे, तुम्ही म्हणले होते ना पोरगी तुमची लहान आहे, आम्ही जीव लावू बरं का.
आम्ही म्हणलोच नाही तुम्हाला. हा.
परत माझ्या पोरीला त्रास होता कामाने. मला काय करायचं आहे तुमच्या जमिनीचं?
नाही नाही, बघ तुमच्या देखता तुमच्या जावाच्या गळ्यात घातली ना, मग तुम्ही जा आणि कुत्ता जाणी चामडा जाणी, मी आणि माई बाई.
नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही आमचं घर फोडायला आले का मामा?
म्हणजे घर फळ आले का हे स्थळ झालं?
मग कशाला आले ते?
एक मग घर फोडायला नाही काय? आज तुम्ही आले का चालले?
हा, ते कशाला आले ते
हां,
हिने सांगितलं असं, हिनेच
हा, त्यांची नाही आहे
सांग सांग सांग.
दिलेलं आहे. नको सांगू तू.
तशी इच्छा.
अरे काय चाप रेवानी बोल राहिली आत्ताच, काय म्हणून राहिल तो बाप?
काय पण नका म्हणू माझ्या वडिलांना. हा, काय म्हणले तर?
विचारून पाय ना आत्ताच आबाला काय म्हणले, तुम्ही अलग राहा, ते अलग राहील.
हा, ते नाही म्हणले, तेच म्हणतात
मग
एका डोक्यावर पडेल का रे पोरग?
मनाने.
अरे डोक्यापडे म्हणूनच खेळ चालू झाला ना आमच्या घरामध्ये. हा
मी काय म्हणलो खरं सांगायचं
एक काम करा भाऊ, मी तुम्हाला सांगितलं ना, तुमचं तुमच्या पोरी जमत असलं तुमचा जावा सल्ला घ्या, जमत असलं ठेवा, नसलं जमत तर मी तुम्हाला आजपट सांगतो तुम्ही आणि तुमचं उठे हे चालू चल चल, नाही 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 तुम तुमचं चाल चल हे चल.
मी ओ ना ओ नानी,
बरं.
तिला काढून झाले मोकळे मामा.
अरे ऐक ना, गेले तर जाऊ दे ना, कुठं जायचं ती तीन संध्याकाळी घरी.
काय मामा, ही ना काम करायला पाहिजे का नाही घरात?
मग
ते नानीला सांगती काम.
मी करीत नाही का?
कधी कधी केलं तो काम?
रोज कोण करतं? तुम्ही करतात का माझ्यावरचं?
काय माणसं आहे राव.
बाई जाऊ दे, सासू कधी बोलत असेल लय मानावर नाही घ्यायचं.
हा मग मी तेच म्हणतो मामा.
सासू लय बोलत असेल तर लय मनावर नाही घ्यायचं बरं का.
हा, मी कुठं घेते मग मनावर? हा,
तिच्या कोणाही गोडीत काम करून घ्यायचं. तिला म्हणायचं म्या मसाला वाटलं तर तू भाजी कर, असं करायचं ना.
हा असं करायचं नाही ना.
तेच मी म्हणत होते त्यांना,
तो धुणं धुतलं तर तिच्याकडून पिळून घ्यायचं. हा
ते सांगत होते तर ते कुठं ऐकतात.
तो घास शिवले तर त्यांच्याकडून धुवून घ्यायचं.
आहे घरी
हिला एवढं जजमेंट नाही, हिला
त्याचं हवा.
शिकली तेवढी हुकली मामा.
आणि तुम्ही बी काय करायचं, तिचंही मन धरायचं का आईचंही धरायचं.
हा अहो मी दोघेच बी धरतो. मी चालले होते हे तर मी धरून आणलं त्यांना या इकडून रस्त्याहून.
आणि आता हे असे थोडे थोडे भांडणं होते घरात. तो केलं फोन, मग तुझ्या आईनं मला पहिलं धाडून दिलं इकडं मग
हा, मग मला आबा आणून घालीत होते, तुम्ही नसते आले तर.
अरे आबा आणून घालत होते, पण आपल्या घराचे आणखीन लोक किती नाव ठेवलं असतं मामा, मला सांगा तुम्ही.
बरं का.
हा
मग तुम्ही तुमच्या आईला सांगा ना नीट.
अरे सांगू राहिलो, सांगितलं त्यांना. आता मामा बी आलते, मामानं बी समजवलं, मला समजवलं, त्यांना समजवलं.
हा, त्या काही नाही, त्या थोडंच ऐकून घेतात आणि परत जसं आहे तसंच करतात.
आणि तू आहे ना थोडं काम करी जाय. तू आहे ना ज्या ठिकाणी बसली का त्या ठिकाणी येऊन उठत नाही. मामा तुम्ही सांगून द्या तिला, नाही तर मी पाय धरून आहे ना फेकून देईन हिचे.
कोणाचे? आणि तोय पाय ठेवून कमी चांगली.
मला जेवढं होतंय तेवढं मी करते.
हा पण मग तुम्ही सांगा ना मामा मग तिला.
तुम्ही जर असं तिला खालीवर बोलत असाल तर तुमचे पाय ठेवून कमी चांगली. मला पाहिलं ना मी कोण आहे मग.
अहो ते ते बी बरोबर आहे, पण मग तिनं बी ऐकलं पाहिजे ना हो मामा, तुमचं ऐका नाही.
हा ते ऐकन ना, ते ऐकन, पण मग तिचा जीव केवढा घे, तुम्ही गोडीत काम करून घ्यायचं ना.
हा ते बी आहे.
हा त्या नानी नाही ढुसफुस करायचं बरं, तो नानीचं ऐकायचं आणि तिला येऊन बोलायचं. बरं तिचं कोण आहे बरं इथं मग?
नानीचं नाही ऐकत मी.
नाही नाही, तिचं कोण आहे?
आम्हीच आहे, दुसरं कोण आहे?
हा
तुम्ही लांब राहते शेवटी आम्ही.
बरं मी राहतो गावी आणि येऊन जाऊन मग कोणाला सांगन?
हा
ती नवऱ्याला सांगन का दुसऱ्याला सांगन?
नाही नवऱ्याला सांगा, बरोबर आहे ना.
हा मग आता तुम्ही नानीलाही सांगायचं, आबा नाही बोलू शकत.
आता एवढं काय माहीत नव्हतं का रे मला मामा?
हां
मला कधी माहीत असतं, मला माहीत होतं का रे?
ते नव्हतेच इथं.
मला माहीत होतं का नाही?
नाही नाही.
मला रस्त्यानं माहीत झालं, मला हे रस्त्यात भेटले, मी तिथून आणलं, चालले होते तुमच्याकड.
बाई जाऊ का मग मी?
हा जा मग.
मग जेवण बिवण करून जा ना.
आबा आबा नका नका, आता हे असं तुमच्या घरात कचकच झाल्यावर काय तुमच्या घरी जेवण गोड लागायचं?
अहो आता काय आता कसं आहे तुम्हाला माहिती आहे, आमच्या
येईन असं कधीतरी मी पण बरं का.
थांबा चहा बी घेऊन जा नाही तर.
आबा, आपल्या आबाच डोकं यांना माहिती आहे.
हा.
हा हे लय सनपटेल म्हातारं, ते एकदा गावात गेलं ना ते गाव करीत गावातलंच होऊन जातं ते.
आबाई भाऊ, पोरीला जीव लाव रे.
हा चालन चालन, काय अडचण नाही.
हा
आता आहे ना मी नानीला सांगून देतो आता.
कसं आहे, फाटल्यानं फाटत असतं,
नाही बरोबर आहे ना.
फाटल्यानं फाटत असतं ना. तुमची परवड होईल, मग परवड झाली तर होऊ द्या बरं का तुमची,
नाही मै लय होईल ना, मै जादा होईल. मला जेवण नाही भेटत हो मामा टायमा टायमाला, ती असल्यावर जेवण भेटत मला.
बरं का. बाबा कायदे कसे आहे तुम्हाला माहिती आहे ना, कायदे आहेत पुरीच्या बाजूने बरं का.
नाही बरोबर आहे. नाही बरोबर आहे.
उद्या माझ्या पुरीला तुम्ही त्रास बिरास दिला आणि मी एखादी केस बीस टाकायचो, तुम्हाला जेवायला भांडं नाही राहायचं घरात.
नाही राहणार, खरंच नाही राहणार. पुरे एकूण बी बरोबरी नाही होणार.
हा एवढं ध्यानात धरा, पोरीला जीव लावा, नानीला समजून सांग.
बरोबर आहे. हा चालन चालन. चालन ना, सांगतो आम्ही.
नानीचा स्वभाव थोडा ताईट आहे बरं का.
हा ते दोघं सारखेच आहे ते.
नाही नाही, आबा चांगला आहे, आबा चांगला आहे, आबा चार लोकात हिंडतो, नानी चार लोकात हिंडत का?
अहो मग आता नानीला आबासारखं हिंडायला लावायचं का चार
हा.
हा नाही नाही, मग मग मला तेच म्हणायचं, तुम्ही जरा घरात लक्ष घाला,
लोकात? तुम्ही काय बोल राहिले मलाच कळत नाही. हा मग घरातच लक्ष आहे आमचं.
नुसतं बाहेर बाहेर नका हिंडू.
बाहेर नाही, मी शेतीत मस्त पाणी भरायला गेलो का तिथून येतो, जेवण करतो, चालला जातो. दुसरं काही नाही मला काम.
हा त्यांना काही माहीतच नाही होत, बाहेरच राहतात नुसते.
मी गावात जातच नाही, हिला माहिती.
बरं येऊ का मग मी?
हा चला मग.
हा या मग.
बाई सांगितलेलं लक्षात राहू दे, सासूला उलटून बोलू नको बरं का.
हा. हा हा. नाही नाही.
आबा चांगले, तो नवराही चांगला आहे बरं का.
हा.
आम्ही काहीच बोलत नाही हो मामा.
येऊ का मग?
हा हा या मग.
हा चला, दममान जा.
तस तुला काही वाटलं ना, हो मारहाण करू नका, तुम्हाला लागत नसं ना मग लेकरू माझ्या घरी आणून घाला,
हा चालन ना.
मी फोन करीन ना तुम्हाला मग.
मग तिथून पड. हा हा येऊ का मग?
हा.
हा चला मामा, दममान जा. अरे तू किती डोक्यावर पडेल.
बघा तुमची आई भांडली तर यावं लागलं माझ्या वडिलांना.
अरे तू एवढी डोक्यावर पडेल तो मला फोन करायचा का? मला नानी बोलल्या.
तुम्हाला कधी फोन करू मी?
कधी फोन करू म्हणजे?
मग
तो बापाला फोन करायला फोन होता टाईम, मग मलाच नव्हता का टाईम तुला फोन करायला?
त्यांना केला मी पटपट पटकन. तुम्हाला कधी करू?
हा
तुम्ही कधी यायचे? कधीच नसतात हजर.
अरे काय कधीच नसतात, मीच वावरातच होतो. मला फोन केला तर मी पळत आलो असतो.
हा.
नानी लगेच म्हणलो असतो, नानी माझ्या बायकोला नाही बोलायचं म्हणून. हा रानात कस काय आवाज येईल?
तुम्हाला आवाज नाही आला का रानात? आमचा एवढ्या जोरात भांडण चाललं होतं आमचं.
अरे मोटरीचं पाणी असं खळा खळा चालत तिथं काय आवाज येईन गावातला मला?
हा तरी पण बायकोचा आवाज यायला पाहिजे होता तुम्हाला.
चाल वय घरी, बायकोचा आवाज.
हम्म. हा एवढंच आलं तुम्हाला.
चल पटापटा. काय तर म्हणे बायकोचा आवाज, जेवण करीत नाही लवकर काय.
होय घरी. हम्म.